तास मैदानाला नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सोन्या पन्नास पन्नास केसरी आदत महाराष्ट्र चॅम्पियन मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक त्रेपन्न पळतोय. एक जण पडला, त्याला उचलायचा प्रयत्न करा. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि नानांचं निर्विवाद वर्चस्व. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक त्रेपन्न ला.
सोडा घ्या, चोपन्न लावून घ्या. तासात आलेले. हा बापू थांबा दोन मिनिटं.
बोला, गाडी क्रमांक त्रेपन्न.